एक पाऊल ते खाली टाका.
घरी डायरेक्ट.
थांबा थांबा, संडेची सुरुवात अशी नाही तर अशी झाली. मी अश्विनी गाडेकर तुमच्या सर्वांसाठी घेऊन आली आहे Ek Sunday Asahi ही सिरीज, ज्यामध्ये आज आपण चाललो आहे गोरक्षनाथ गडावर. त्यामुळे सकाळी पाच वाजता गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन आम्ही निघालो. मित्रांसोबत चहा एन्जॉय करत आमची स्वारी गोरक्षनाथ गडाकडे निघाली. आठ वाजता गडाच्या पायथ्याशी आम्ही पोहोचलो. पार्किंगमध्ये गाडी पार्क करून गड चढण्यास सुरुवात केली. मग काय, मजा मस्ती, काही डिफिकल्ट पॅच पूर्ण करत आम्ही वरती गडावर पोहोचलो. गडावर जाताच समोर नवनाथांचे दर्शन घेऊन आम्ही पुढे कानिफनाथांकडे निघालो. हे आहेत आमचे थकलेले ट्रेकर्स, ज्यांना मी जबरदस्तीवरती घेऊन चालली आहे. घरी पोहोचून फक्कड चहा घेऊन कामाला सुरुवात झाली. तर असा होता मग आमचा पहिला sunday. भेटूयात पुढच्या एपिसोडमध्ये, तोपर्यंत बाय.